चालले आहे. मी या सर्वांना चेतावणी देतोय, सुधरा. सृष्टीसोबत हिंसक खेळ खेळत आहे, त्यांना आता थांबवा, नाहीतर तुमचा विनाश होणार हे अटळ आहे.
मग कापून टाका ते जंगल. पण मालक, इथे तर जंगल हाय. एक देखील झाड इथे दिसलं नाही पाहिजे. होय मालक.
नका तोडू मला. मला फार त्रास. तुमच्या स्वार्थासाठी आम्हाला मुळासकट उखडून नष्ट करीत आहात. तुम्ही आमच्या मुळांवर नाही तर तुमच्या स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारित आहात. हे जंगल तोडून येथे कॉन्क्रीटचं जंगल उभारीत आहात. हे तुमचेच नुकसान आहे. जर आम्ही नसू तर तुमचं जीवन देखील सृष्टीच्या प्रकोपास सामोरं जाणार आहे. तुमचं जीवन देखील नष्ट होणार आहे. म्हणून सांगते, हे मानवा, आम्ही देखील या सृष्टीची देणगी आहोत. आम्हाला देखील जगण्याचा अधिकार आहे. बस करा, नका कापू आता, नका तोडू आम्हाला.